हे गुढीपाडव्यानिमित्त आज नवरात्र इथं सुरू झालेली आहे मागील चौतीस वर्षापासून आपली इथं यात्रा भरत राहते आणि दूरदूरचे लोक आपली मनोकामना जो तिथं प्रज्वलित करत राहतात यावर्षी एकशे सत्तावन्न ज्योती तुपाच्या प्रज्वलित झालेल्या आहेत आणि तेलाच्या दोनशे सत्त्याण्णव ज्योती प्रज्वलित झालेल्या आहेत ह्या ज्योती नवमीच्या दिवशी दिनांक सहा तारखेला सहा एप्रिलला रविवारी विसर्जित करण्यात येतात आणि आजपासून सहा तारखेपर्यंत इथं भव्य शोभा शो यात्रा भरते आणि आज श्रीरामजीची शोभायात्रासुद्धा इथून निघालेली आहे आणि तशाच प्रकारे रामनवमीची सुद्धा शोभायात्रा इथून निघेल आणि ग्रावभ्रमाण करून इथे येणार आहे आणि रात्री ज्योती विसर्जन ज्या वेळेस मै ज्या महिला आपल्या ज्योती उचलतात त्यांना साड्या साड्यासुद्धा मंदिराकडनं दिल्या जातात आणि त्या एकसारख्या साड्या परिधान केलेल्या महिला इथून तळ्यापर्यंत जे ज्योती घेऊन जातात डोक्यावर ठेवून ते दृश्य निश्चितच पाहण्यालायक राहतो आणि पूर्ण ज्योती विसर्जित झाल्यानंतर मंदिराकडनं महाप्रसाद वितरित केला जातो दरवर्षी कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक महाप्रसाद ग्रहण करतात आणि अशा प्रकारे देवरीस नव्हे तर देवरी, देवरी तालुक्यातील आणि पूर्ण गोंदिया जिल्ह्यातील ए हे एक चांगलं नावाजलेलं आणि त्यात मातेचं जे मंदिर आहे ते गोंदिया जिल्ह्यात नावाजलेलं मंदिर आहे आणि ह्या दुकेश्वरी मातेला मोठी बहीण म्हणतात देवरी तालुक्यामध्ये दे इतरत्रसुद्धा तुम दुकेश्वरी मातेचं मंदिर भेटतील त्यांना छोटी बहीण म्हणतात आणि ह्या मातेला मोठी बहीण म्हणतात त्या प प्रकारे आजपासून कमीत कमी दोनशे अडीचशे वर्षापा आधीपासून ह्या मातेचं आमच्या जिल्ह्यात आणि तालुक्यात नाव प्रसिद्ध आहे आणि निश्चितच इथं मनोकामना ती मनोकामना इथं पूर्ण होते अशी एक श्रद्धा आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस गर्दी वाढतच चाललेली आहे